हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे सत्तावीस मे, तर आज बाळाचं vaccination आहे आणि आजची अपॉइंटमेंट होती, तर आम्ही आता निघालेलो आहोत बाळाला वॅक्सिन <laughs> देण्यासाठी. आणि सकाळी सकाळीच असतं vaccination आठ ते दहाच्या दरम्यान. आमची अपॉइंटमेंट आहे दहाचीच, परंतु आम्ही लवकर चालत, कारण लवकर गेलं तरी ते देतात. जवळच आहे ते अलखानला. तर बाळाला थोडीशी सर्दी आहे कालपासून, बाळाची तब्येत जरा बरी नाही, आज जरा बरं वाटतंय त्याला. हॅलो, आणि आम्ही इंजेक्शन वगैरे देऊन आलो बाळाला, तर बाळ झोपलेलं आहे आणि बाळाला थोडंसं ताप आलं, तर मी चालली मेडिसिन आणायला. आणि स दुपारी स्वयंपाक वगैरे होऊन जेवण वगैरे करून आम्ही झोपलो होतो आणि बाळ आता उठलं तेव्हा ताप होता, तर मी आता बाहेर चालली. बाळाचे मेडिसिन आणायचे, माझे आणायचे आणि आम्हाला जायचं आहे किराणाच्या दुकानामध्ये. तर इकडचं किराणाचं दुकान कसं असतं ते तुम्हाला मी दाखवते आज. आणि मम्मी चालली माझ्याबरोबर, आम्ही दोघी चाललो आहेत. आणि आम्हीच खाली गेलो तेव्हा आम्हाला पप्पाही दिसले, खालीच बसलेले होते. सो पप्पांनाही घेऊन गेलो आम्ही, कारण ते एकटे क कंटाळतात एकटे बसायला, तर त्यांना म्हटलं चला आपण खाली जाऊन येऊ. मेडिकलमध्ये जाता जाता आम्हाला भेटलं ते पप्पा खाली, तर पप्पांना देखील घेऊन चाललो आहे. आणि आम्ही आता मेडिसिन वगैरे घेतलेत, बाळाचे घेतलेत, तर आता आम्ही चाललो किराणाच्या दुकानामध्ये. हां,
पैंतीस है, पैंतीस है।
कितना? Thirty two. आपल्याकडं कसं आहे ग?
हाँ
आपल्याकडं आपल्याकडे दोनशेचे पावशेर,
हां,
क्या
हो काय,
क्या
ह्या दीडशेचे, ह्या सस्त्या एकशे साठ.
हाँ थोड़ा
टू हंड्रेड ग्राम करा. आणि अजून काय म्हटलं होतं तुला मी घ्यायचं आहे? जिरा आणि मेथी सीड्स, मेथीचे दाणे.
मैं पहले क्या पूरा ऑर्डर है अभी।
मेथीची दाणे.
तू पाठवशील का यांचं?
मैं पहले बोला ना, महीने का फर्स्ट दे रहा मैं।
हा, पाठवीन ना, किलोभर पाठवीन.
एक पीस है ना, महीने का फर्स्ट दे रहा मैं बोला ना,
इथं मूग पण आहे बाहेर.
हम्म.
नहीं
मेथी seeds two hundred gram.
महीने का फर्स्ट दे रहा।
मेथी सीड्स कैसे है?
अभी क्या आइटम चाहिए बताओ।
हाँ, ten, okay, two hundred gram.
इधर आओ आप, इधर।
ही गावठी चवळीच.
लाल चवळी.
हम्म. बारीक ओली नाही, पांढरी.
अंडा आज नहीं ये खाइए।
मूंग ये कैसा है मूंग?
सिक्स
सिक्स,
कसं?
सहा
म्हणजे
सहा ग्राम दीडशे रुपये.
थोडं टाक ना, तिकडे शंभर.
सामान पूरा मिलेगा मुश्किल नहीं, दे दो, ये महीने में क्लियर करो। हाँ, पाँच सौ पाँच सौ ना ये और बोलते बोलते देना फिर हाँ, बोलो बोलो, अर्जन अर्जन बताओ बस। मैदा दस किलो लिखा, ऑयल लिखा। हाँ।
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल, छोटासा व्लॉग बनवला होता, मला जसा टाईम भेटेल तसं तसं मी इकडचे म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. माझी तब्येतही खराब झाली होती, त्यामुळे मी बरेच दिवस व्लॉग नाही टाकला, परंतु मग मी आता एडिटिंग सुरू केलं आहे. तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.